निवडणुकीत आशीर्वाद दिला नाही तर दीड हजारही काढून घेऊ, लाडकी बहीण योजनेबद्दल आमदार रवी राणांचं धक्कादायक वक्तव्य. महायुती सरकारनं अर्थसंकल्प सादर करताना राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली आहे. सध्या राज्यभरात या एकाच सरकारी योजनेचं नाव चर्चेत आहे. सरकारने ही योजना जाहीर केल्यापासून महिलांचा या योजनेला प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे विरोधक यावर टीका करताना देखील दिसत आहेत. आणि अशातच या योजनेवरून अमरावतीमधील आमदार रवी राणा यांनी एक धक्कादायक वक्तव्य केलेलं आहे. आमचं सरकार आल्यावर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये हे आम्ही दुप्पट म्हणजे तीन हजार रुपये करू, तर आता त्यासाठी मला तुमचा आशीर्वाद हवा आहे. मात्र ज्यांनी मला आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ म्हणून ते पंधराशे रुपये तुमच्या खात्यातून परत काढून घेणार आहे, असं धक्कादायक वक्तव्य रवी राणांनी केलेलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं प्रमाणपत्र वितरण सोहळा आज अमरावतीत आमदार रवी राणा यांनी घेतला आणि या कार्यक्रमात हजारो महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमात आमदार रवी राणा यांनी हे धक्कादायक वक्तव्य केलंय. ज्याचं खाल्लं त्याचं जागलं पाहिजे, सरकार देत राहतं पण सरकारला आशीर्वादही दिला पाहिजे, असं मत यावेळी रवी राणा यांनी मांडलेलं आहे.
ती पंधराशे रुपयाचे तीन हजार झाले पाहिजे. हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? असा द्यायला लागते नवनीत राणासारख्या? कोण कोण आशीर्वाद देणार हात वर करा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते पंधराशे रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन. की या सरकारने पहिले दिलेला आहे, पहिले देत आहे आणि ज्याचा खाल्लं त्याला जागी लागलं जागलं पाहिजे, अशा प्रकारचं धोरण ठेवून कोण ऐरा गैरा आता समोर उभा राहते त्याची पर्वा करू नका. जो आपल्या सोबत उभा आहे त्याच्या सोबत आपण उभं राहा. बसलेले आहे जिथपर्यंत या बहिणींचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, रवीनाच्या केसाला कोणी धक्का लावू शकत नाही.
Bureau report, S B N Marathi, Amravati.